परिख पुलाचा विषय अत्यंत गंभीर आहे. गेले आठ दहा वर्ष इथं प्रचंड वाहतुकीची कोंडी आहे.
शाहूनगरीचं अतिशय दुर्दैव असं चित्र तुम्हाला इथं बघायला मिळतंय.
कोल्हापूर महानगरपालिकेला आमची विनंती आहे की हे जे ड्रेनेजचे पाणी येते ते प्लीज बंद करावं.
ड्रेनेजचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा इथं आहे. ते पाणी जरा रस्ता काय तर करतात, पॅच लावतात तर पाणी येतं तर उकरून जाते, परत परत ते निघून जाते. त्यामुळं त्या प्रॉपर व्यवसाय व्यवस्था करून त्याला पर्याय मार्ग शोधला पाहिजे किंवा याची दुरावस्था व्यवस्थित केली पाहिजे.
बऱ्याच लोकांना त्रास होतोय. आता फक्त एखाद्या माणसाचा जीव जायची वाट पाहतायत का काय हे म्हणावं लागेल.
कसं माहिती आहे, ट्रॅफिक पण खूपच आहे आणि ड्रेनेजचं पाणी खाली सगळं पाणी साचलेलं ते नाही, त्यामुळे खूपच त्रास होतो.
रस्ता कायम खराब असतोय, प्रवाशांची येता जाता हालचाल होत्या, वाट वाटसरूंचा पण त्रास होतोय, वाहनवाल्यांना पण सगळ्यांना त्रास होतोय. आणि याला प्रशासनानं नगरपालिकेनं जाणून दुर्लक्ष केल्यासारखं वाटतंय. संबंधित प्रभागातले कोण लोक बघत नाहीत किंवा प्रशासन येत नाहीत. यातून सगळ्यांनी लक्ष घालून याची दुरावस्था दूर करून सगळ्यांना सोयीस्कर मार्ग करून देणं गरजेचं आहे. आणि असं मला एक प्रामाणिक
नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय महाराष्ट्र माझा. सध्या मी आलोय कोल्हापुरात असणाऱ्या परिख पूल या ठिकाणी. खरं तर परिख पुलाची जी काही दुरावस्था झाली तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. खरं तर सीबीएस बस स्टँड पासून राजारामपुरीला जोडणारा हा परिख पूल अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्याची काय दुरावस्था झाली हे तुम्ही या निमित्तानं बघा. लोकांना अक्षरशः जाण्यासाठी जागा नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये पुलाच्या खाली पाणी साठलेलं आहे. या ठिकाणी ड्रेनेज फुल झाल्यामुळं पलीकडच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठले आणि लोकांना येण्या जाण्यासाठी चक्क रस्ता नाहीये. ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात होत आहे. परिख पुलाखाली साधारणतः गटाराचं पाणी मोठ्या प्रमाणात तुंबलेलं आहे. त्या पाण्याला अक्षरशः घाण वास पण यायला लागलेला आहे आणि त्या अशा वासातून लोकांना गाड्या न्याव्या लागतात, लोकांना चालत त्या ठिकाणी यावं लागतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना या पुलाखाली ये जा करताना त्रास सहन करावा लागतोय. सीबीएस बस स्टँड ते राजारामपुरीला जोडणारा हा महत्वाचा रस्ता आहे. काही नागरिक इथून ये जा करत आहेत. आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधूया की त्यांना कशा प्रकारे या त्रासाला सामोरं जातं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, परिख पुलाखालनं तुम्ही आला, सध्या ट्रॅफिक एवढ्या प्रमाणात आहे, तुम्ही खरं तर तिथं चालत आलाय, काय त्रास झाला तुम्हाला तिथून येताना?
बरोबर. तर सांगायचं झालं तर आता कोल्हापूरची सगळ्याच अवस्था दुरावस्था दुरावस्था झालेली आहे. पण त्यातल्या परिपूल तर पहिल्यापासून जितकं जुना आहे त्यात काय परत उभं होत नाही. पाण्याचं गटर वगैरे तुंबलेलं असते, रस्ता कायम खराब असतोय, प्रवाशांची येता जाता हालचाल होत्या, वाट वाटसरूंचा पण त्रास होतोय, वाहनवाल्यांना पण सगळ्यांना त्रास होतोय. आणि याला प्रशासनानं नगरपालिकेनं जाणून दुर्लक्ष केल्यासारखं वाटतंय. संबंधित प्रभागातले कोण लोक बघत नाहीत किंवा प्रशासन येत नाहीत. यातून सगळ्यांनी लक्ष घालून याची दुरावस्था दूर करून सगळ्यांना सोयीस्कर मार्ग करून देणं गरजेचं आहे. आणि असं मला एक प्रामाणिक वाटतंय.
काय प्रशासनाने नेमकी काय सुधारणा केली पाहिजे इथं?
काय सुधारणा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ड्रेनेजचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा इथं आहे. ते पाणी जरा रस्ता काय तर करतात, पॅच लावतात तर पाणी येतं तर उकरून जाते, परत परत ते निघून जाते. त्यामुळं त्या प्रॉपर व्यवसाय व्यवस्था करून त्याला पर्याय मार्ग शोधला पाहिजे किंवा याची दुरावस्था व्यवस्थित केली पाहिजे.
ही जी परिख पुलाची अवस्था झाली ना, ते बघून काय वाटतं तुम्हाला?
शाहूनगरीचं अतिशय दुर्दैव असं चित्र तुम्हाला इथं बघायला मिळतंय.
की अतिशय अ, अ, जुनी असा हा पूल आहे आणि जसं की वाहतूक आता वाढलेली आहे, अ, ज्या प्रमाणात वाढलेली आहे त्या प्रमा त्या आता ते बदल होणं गरजेचं आहे. आता आताच तुम्ही बघू शकता की ड्रेनेजचं पाणी इथं बाहेर आलेलं आहे. पुलाची रुंदी अ, अतिशय कमी आहे, ट्रॅफिक जाम होत आहे आणि रोजच्या ह्या परिस्थितीचा आम्हाला सामना करणं पडतोय. आणि अ, जसं की आताची परिस्थिती आहे आणि पावसाळ्यामध्ये जर बघितला तर जरा कमी गुडघ्या एवढं पाणी असते आणि अ, खूप त्रास असं असं सहन करावा लागतो आणि प्रशासनानं तात्काळ यावर काहीतरी करावं अशी आमची या शाहूनगरी एक नागरिक म्हणून आमची अपेक्षा आहे.
खरं तर तुम्ही आता पुलाखालून चालत आला, तिथनं मी येताना तुम्हाला बघत होतो, काय नेमकं काय अवस्था झाली पुलाची?
अ, अवस्था म्हणायची झाली तर खूप बेकार अवस्था झालेली आहे. जसं की तुम्ही बघताय ड्रेनेजचं पाणी एवढं आलेलं आहे, रुंद नसल्यामुळे एवढे ट्रॅफिक जाम आणि गर्दी होते तिथं. येताना गाड्यांची खूप अ, म्हणजे अडचण होते सगळ्यांना आणि वास पण भरपूर येतोय ड्रेनेजचा, त्यामुळं नको वाटतं यायला जायला. पण इलाज नसल्यामुळे रस्ता पण तिकडून बंद केल्यामुळे इकडूनच यावं लागतं. अ, खास करून पुलाकडे जरा जास्त करून लक्ष दिलं किंवा दुसरा मार्ग कोणता तर ओपन केला तर खूप चांगलं होईल प्रवाशांसाठी सुद्धा आणि बाहेरनं जे अपडाऊन करतात त्यांच्यासाठी सुद्धा. तसं बघायला गेलं तर पावसाळ्यात तर अ, गुडघ्यापर्यंत पाणी असतं, त्यामुळे यायचा काही चान्सच नाही. जे रोज सी बी एस म्हण सी बी एस ते राजारामपुरीत अ, जोडणारा हा मेन पूल आहे, त्यामुळे सगळ्यांना इकडूनच अपडाऊन करावं लागतं. आणि इकडून येताना ते पाणी किंवा ड्रेनेजचा वास येताना नको वाटतं इकडून यायला, त्यामुळं खूप अ, गैरसोय होते सगळ्यांची. कोल्हापूर महानगरपालिकेला आमची विनंती आहे की हे जे ड्रेनेजचे पाणी येतंय ते प्लीज बंद करावं आणि एक दुसरा महामार्ग ओपन करावा.
अ, ताई, खरं तर तुम्ही आता परीख पुलाखालून आला, काय समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतंय तिथं?
कसं माहिती आहे, ट्रॅफिक पण खूपच आहे आणि ड्रेनेजचं पाणी खाली सगळं पाणी साचलेलं ते आहे, त्यामुळे खूपच त्रास होतो. दहा ते पंधरा मिनिटं फक्त आम्हाला पू ते पूल क्रॉस करायला वेळ लागला, एवढी गर्दी आहे तिथं, ट्रॅफिक जास्त आहे.
प्रशासनानं काय केलं पाहिजे यासाठी नेमकं तुम्हाला वाटतंय?
त्याचे गटारीचे ते सोय, रस्ते ते व्यवस्थित करायला पाहिजे.
दादा, ही परीख पुलाची अवस्था अशी का झाली नेमकी?
अशी नाही, प्रशासनाचं दुर्लक्ष इथं जास्त, त्यामुळे तसंच. आणि रहदारी पण भरपूर वाढल्या, त्यामुळे पाण्याचं गटार वगैरे म्हणजे स्वच्छ नसतात, त्यामुळे असं वाटतंय.
तुम्हाला काय त्रास होतोय नेमकं ये जा करताना इथनं?
ये जा करताना कसं आहे, आमची काय टू व्हीलर असते, पण जी पायी चालतात त्यांचे पाय वगैरे घाण होते, कुठे गाडी स्लिप होते, असं तर खरं.
काय उपाय काय केला पाहिजे यावरती? काय वाटतं?
उपाय नाही, प्रशासन लक्ष दिलं पाहिजे आणि नक्की करायला पाहिजे, बाकी काय नाही तेवढंच.
महानगरपालिकेचं दुर्लक्ष होतं इकडे?
दुर्लक्ष होत आहे, शंभर टक्के दुर्लक्ष होत आहे.
काय सांगाल महानगरपालिकेला?
मला एवढं सांगेल की काय असेल ते काम तिने व्यवस्थित करावं.
परीख पुलाची काय दुरवस्था झाली त्याबद्दल काय सांगाल?
परिख पुलाचा विषय अत्यंत गंभीर आहे. गेले आठ दहा वर्ष इथं प्रचंड वाहतुकीची कोंडी आहे आणि रेल्वे ह्या पूल सुधारणा करण्याबद्दल भरपूर लोकांनी आवाज उठवला. परत आमचे इथले स्थानिक नेते माननीय उप माजी महापौर उपमहापौर संजय मोहिते साहेबांनी प्रयत्न केलेत, तरी रेल्वे प्रशासन जे आडकाठी आहे त्यामुळे हा प्रश्न अ, लांबत चालला आहे. बऱ्याच लोकांना त्रास होतोय. आता फक्त एखाद्या माणसाचा जीव जायची वाट पाहतायत का काय हे म्हणावं लागेल.
तर ह्या काही लोकांच्या प्रतिक्रिया होत्या की परीख पुलाकडून ये जा करताना खूप अ, घाणीचा सामना करावा लागतोय, गटराच्या पाण्यातून अक्षरशः लोकांना चालत यावं लागतंय, अशा लोकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. खरं तर परीख पूल हा राजारामपुरी आणि बस स्टँडला जोडणारा एकमेव रस्ता आहे आणि इथून रोज नाही म्हटलं तर एक हजारो गाड्या ये जा करत असतात. खरं तर कोल्हापूरची महानगरपालिका असेल, त्या प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका लक्षात घेता या परीख पुलाकडे खरं तर प्रकर्षाने लक्ष देऊन या परीख पुलाला काहीतरी पर्यायी मार्ग निर्माण केला पाहिजे, अशी लोकांची खरं तर प्रकर्षाने मागणी आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.